नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita लेडीज बिझनेस असोसिएशननी पाचव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य उन्हाळी विक्री व प्रदर्शन आयोजित करून स्थानिक महिलांना खूप मोठी व्यापाराची मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. सामाजिक कार्यकर्त्या सौ ॲडव्होकेट शाहीन तरळेकर यांनी समाजासाठी काहीतरी करायची जिद्द सुरुवातीपासूनच जोपासली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिनांक 17 व 18 मे रोजी सूर्या मॉल येथे भव्य प्रदर्शन आयोजित केले असून सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत हे प्रदर्शन राहणार आहे. यामध्ये कोरियन स्टाईल ड्रेस आणि टॉप, कॉटन साडीज आणि कुर्ती, 1 ग्रॅमचे दागिने, घरगुती बेकरी आणि उन्हाळी पदार्थ, कोल्हापुरी मसाले, ऑर्गॅनिक सौंदर्य प्रसाधने, परफ्यूम, मातीची भांडी, पुस्तके, वह्या, शालेय वस्तू, घाण्याचे तेल, ज्यूटचे साहित्य, इलेक्ट्रिक बाईक, मोबाईल तसेच फर्निचर खरेदी करण्याची मोठी संधी मिळणार आहे. फुल बॉडी चेकअपची सुविधाही असणार असून या एक्झिबिशनचे स्पेशल अट्रॅक्शन म्हणजे मोफत डोळे तपासणी हे असणार आहे. तसेच रक्तदान शिबिर आयोजित करून सामाजिक बांधिलकीही जपली आहे. बाजारपेठेत आता महिला व्यावसायिक मागे नाहीत हे त्यांनी दाखवून दिले असून या प्रदर्शनाने त्यांना मोठे बळ मिळणार असून बाजारपेठेत न मिळणाऱ्या वस्तू इथे मिळणार आहेत. 17 मे रोजी सकाळी 11 वाजता खासदार विशाल पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ पूजा विशालदादा पाटील तसेच मनमंदिरचे संस्थापक श्री अशोकभाऊ गायकवाड तसेच उद्योजिका व पर्यावरणप्रेमी सौ निशिगंधा पाटील यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन सोहळा होणार आहे. Vita लेडीज बिझनेस असोसिएशनच्या ॲडव्होकेट सौ शाहीन तरळेकर व सौ प्रतिभा दबडे यांनी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. प्रत्येक वर्षी होणाऱ्या या प्रदर्शनाला Vita व परिसरातील महिलांची संख्या लक्षणीय असते. त्यामुळे यावर्षीही या प्रदर्शनाची वाट प्रत्येकजण पाहत असून 17 व 18 मे रोजी सूर्या मॉल गर्दीने ओसंडून वाहणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी मोरे सर, एरंडे सर, मासाळ सर व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. CBSE state board नववी, 10वी, 11वी, 12वी सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग, आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.